तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या एकवीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय आणि ट्विस्ट असा असणार आहे की कबीर म्हणजेच कान्हा सखीसोबत पूजा करण्यासाठी मंदिरामध्ये पोहोचतो. तो गुरुजींना म्हणतो, गुरुजी मला माझ्या बायकोसोबत ही पूजा करायची आहे, काहीही झालं तरी ही पूजा मीच करणार आणि तेही माझ्या बायकोसोबत. गुरुजी कान्हा सखी यांना सोबत पूजा करायला सांगतात. त्या दोघांची पूजा चालू असते आणि तेवढ्यात तिथे त्याच मंदिरामध्ये सरकार आणि कान्हाची आजी एकाच वेळेस तिथे येतात. सरकार समोरचं दृश्य बघते आणि हादरते. कान्हा सखीसोबत पूजा करतोय, सूर्यपूजा करतोय हे तिला काही पटत नाही. तर कबीरची आजी कबीरला बघते. ती कबीरला मोठ्याने आवाज देते आणि म्हणते, कबीर तू माझ्याशिवाय पूजा पण सुरू केलीस? सरकारला एकदम धक्का बसतो. सरकार त्या आजीकडे आणि कान्हाकडे बघत राहते. सरकारला कळतं की हा कान्हा नाही तर कबीर आहे. ती रागाने त्याच्याकडे बघत असते. तर सखी विचारते, कान्हा, अरे तुझं नाव तर कान्हा आहे ना, मग हा कबीर कोण आहे? ते चौघं एकमेकांसमोर आलेले असतात. कान्हा विचार करतो की आता काय थाप मारायची, आपली आजी समोर आहे, आपलं भांडं फुटतंय, सरकार समोर आहे, आता कान्हा ही वेळ कशी मारून नेतोय हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की परशु संजयकडे आलेला असतो. संजयला तो विचारतो, तू मला आधी सांगितलं असतंस ना तुझा मालक कोण आहे तर ही वेळ आलीच नसती. कोण आहे इथे सांग ना. संजय मोठमोठ्याने हसायला लागतो. संजय म्हणतो, अहो साहेब, तुम्ही मला कधीपासून विचारत होतात ना माझा साहेब कोण आहे कोण आहे. माझा साहेब आला आणि तो फक्त माझा मालक नाही तर माझा मसीहा आहे. आला माझा मसीहा. संजय मोठमोठ्याने हसायला लागतो. परशु खूप घाबरलेला असतो. सगळीकडून चारी बाजूने आवाज येत असतात. परशु घाबरतो. संजयचा मालक इकडून तिकडून कुठून येतोय का हे बघत असतो आणि तेवढ्यात तो अचानक मागे वळून बघतो. परशुला दिसतं की संजय त्याच्या जागेवरती नाहीये, त्याचा मालक त्याला सोडवून घेऊन गेलाय. परशुच्या नकळत कान्हा संजयला सोडवतो आणि तिथून घेऊन जातो. परशुला आश्चर्य वाटत असतं. तो बघत असतो आणि तेवढ्यात तिथे कान्हा येतो. कान्हा परशुचं तोंड वर दाबून त्याच्या तोंडात कापूस कोंबतो आणि त्याचे हातपाय बांधून तिथून निघून जातो. परशुला काहीच कळत नाही की कान्हा इथे आला होता, संजयला सोडवून गेला. त्याला काहीच कळत नाही. परशुला काही कळण्याआतच कान्हाने सगळं केलेलं असतं आणि संजयला घेऊन गेलेला असतो. परशु ओरडू शकत नाही, कोणाला आवाज देऊ शकत नाही. तो फक्त आपल्या गुंडांची वाट बघत राहतो. तर इथे सरकार घरी येते. किर्लोस्कर कंपनीचं ब्रोशर तिच्या हातात असतं. सरकार किर्लोस्कर कंपनीमध्ये फोन लावते आणि इन्क्वायरी करत असते. सरकार विचारते, चारुशिला दाभाडे या मावशींचं हॉस्पिटलचं बिल दहा लाख रुपयांचं तुमच्या कंपनीच्या अकाउंटमधून गेले, ते कोणी भरले हे सांगू शकता का? ती बाई विचारते, पण तुम्हाला ही माहिती कशाला हवी आहे? सरकार म्हणते, काय ना, दाभाडे मावशी आमच्या रिलेटिव्ह आहेत आणि ज्यांनी कोणी पैसे भरलेत ते पैसे आम्हाला रिटर्न करून टाकायचेत, त्यासाठी विचारत होते.
ती मॅडम म्हणते, नाही, आम्ही तुम्हाला अशी काही माहिती सांगू शकत नाही, कंपनीची पॉलिसी आहे. दहा लाख रुपये कोणी पाठवले, कसे पाठवले आम्ही नाही सांगू शकत. आणि आता ऑफिस आवर्स पण संपलेत, मी तुम्हाला काहीच माहिती देऊ शकत नाही. ती बाई फोन ठेवून देते. सरकारची इथे चिडचिड होत असते. सरकार त्या ब्रोशरकडे बघून म्हणते, किर्लोस्कर कंपनी, आज तुमच्यामुळे माझं स्वप्न पूर्ण होता होता राहिलं. ती बाई जिवंत राहिली ती तुमच्यामुळे. माझ्या हातातून सगळं निसटवलं ना तुम्ही. माझ्या हातात आलेली चांगली संधी घालवलीत तुम्ही. आता तुमच्या सगळ्यांना मी दाखवून देणार की ही सरकार काय करू शकते. या कंपनीला आता उद्ध्वस्त करायचं. सरकार विचार करते आणि परशुरामची वाट बघत असते. तर इथे कान्हा किरण संजयला सोडून रिक्षामध्ये आणून ठेवतात. कान्हा किरणला म्हणतो, किरण, संजयला एकदम चांगल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जा आणि त्याचे उपचार सुरू कर. पैशाची अजिबात काळजी करू नको, याला पूर्ण बरं करायचं आहे आपल्याला. किरण कान्हाच्या इन्स्ट्रक्शन्सप्रमाणे संजयला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. तर इथे चाळीत सगळे गप्पा मारत असतात. मकर संक्रांत आहे आणि कान्हा सखी यांची लग्नानंतरची पहिली मकर संक्रांत ती जोरदार साजरी करायचं असा सगळ्यांचा विचार असतो. दाभाडे मावशीसुद्धा सगळ्यांसोबत बसलेल्या असतात. दाभाडे मावशी विचारतात, सखी अगं कान्हा कुठे, त्याच्याशी बोलायचं होतं या संदर्भात. सखी कान्हाला फोन लावते पण कान्हा फोन उचलत नाही. सखीला टेन्शन येत असतं की कान्हा गेला तरी कुठे. तर इथे कान्हा आपल्या घरी येतो. आपल्या आईला तो जेऊ खाऊ घालत असतो. कान्हाने संजयला सोडवलं आणि त्याला ॲडमिट केले ही गोष्ट तो आजींना सांगतो. आजींचा विश्वास पुन्हा मिळवतो. त्यांचं सगळ्यांचं बोलणं चालू असतं आणि गुरुजी तिथे येतात. आजींनी गुरुजींना पू सूर्यपूजेचा मुहूर्त काढायला बोलवलेलं असतं. गुरुजी मुहूर्त काढतात आणि ते कान्हाकडे बघतात. त्यांना आठवतं की या माणसाला आपण सरकारच्या घरी बघितलं होतं, पण तेव्हा याने आपलं नाव कान्हा सांगितलं होतं, कबीर नव्हतं. नक्कीच काहीतरी गडबड आहे. गुरुजी कान्हाच्या चेहऱ्याकडे बघत राहतात. आजी विचारतात, चांगला मुहूर्त कोणता आहे? गुरुजी चांगला मुहूर्त कुठला आहे, कधी पूजा करायची आहे, मंदिरामध्ये कोणतं कोणतं सामान लागणार आहे, या सगळ्याची यादी आणि बाकी सगळे डिटेल्स आजींना देतात. गुरुजी कान्हाच्या आजीला पुढे म्हणतात, हे बघा, ही पूजा एकट्याने करायची असते, म्हणून कबीरला एकट्याने बसावं लागेल. आजी म्हणतात, हो, त्याचं लग्न नाही झालंय अजून, तो एकट्यानेच पूजा करेल. अगदी दरवर्षी करतो तसं सेम करेल तो. गुरुजी म्हणतात, पण मला एक प्रश्न पडलाय. त्या दिवशी तू मला सरकारच्या घरी भेटला होतास तेव्हा स्वतःची ओळख कान्हा अशी का सांगितली होतीस? कबीर का नाही सांगितलंस तू मला? आजी कान्हाकडे रागाने बघायला लागतात. तर इकडे परशुला त्याचे गुंड सोडवतात आणि परशु घरी येतो. तो सरकारला तिथे काय काय झालं ते सगळं सांगतो. सरकार परशुच्या जोरात एक कानाखाली मारते आणि परशुला म्हणते, मूर्ख माणसा, एक काम धड करता येत नाही का तुला? अरे त्या माणसाला का हातचं जाऊ दिलंस तू? त्या माणसाकडून सगळं वदवून घेणार होते मी, त्याचा मालक कोण आहे त्याचं नाव जाणून घेणार होते, एवढ्या जवळ होते मी, पण काय केलंस तू? माती केली सगळ्याची.
परशु म्हणतो, सरकार तुमचं सगळं बरोबर आहे, पण अहो त्या माणसाचा मालक स्वतः वाचवायला आला होता त्याला. मला त्याचा चेहरा दिसला नाही, पण मी एवढं नक्कीच सांगू शकतो की त्याचा मालक खूप हुशार आहे. हा चालाक आहे तो माणूस. सरकार म्हणते, वा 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 वा, तुला दुसऱ्यांची हुशारी कळते रे, पण स्वतःचा मूर्खपणा तो लक्षात येत नाही का? दरवेळेस माती खातोस आणि लाज विकून खाल्ल्यासारखा माझ्या समोर येऊन उभा राहतोस का? तुला काहीच वाटत नाही? तुला काय वाटत असेल, आपण जायचं सरकारसमोर उभं राहायचं, सरकार काय आपल्याला एकट्यात दोन चार शिव्या देईल, थोबाडीत मारेल आणि सगळं नीट होऊन जाईल. भीती नाही ना तुला आता माझी? आता या सगळ्याची शिक्षाही मिळायलाच हवी. आजपासून, आजपासून नाही, आत्तापासून, आत्तापासून तुझी शिक्षा ही असणार आहे की यापुढे तू डायनिंग टेबलवर बसायचं नाही, जमिनीवर बसून जेवायचं. सण समारंभ, पाहुणे रावळे घरी कोणीही येऊ देत, काहीही असू देत, तू जमिनीवरच बसायचं. आता निघ इथून. परशु तिथून निघून जातो. इथे सरकार मनात म्हणते, नाही आता मलाच काहीतरी करावं लागेल. हा चालाक माणूस कोण आहे, हुशार माणूस कोण आहे ते शोधून काढावंच लागेल. तर इथे कान्हाच्या घरी गुरुजी विचारतात, त्या दिवशी स्वतःची ओळख तू कान्हा का सांगितलीस? कान्हा म्हणतो, गुरुजी काही प्रश्नांची उत्तरं नाही दिली ना तीच बरी असतात. तुम्ही जा, मी तुम्हाला उद्या सगळं सांगतो. गुरुजी निघून जातात. कान्हाची आजी म्हणते, हे बघ कबीर, आज ह्यांनी ओळखलं तुला, ते आपले गुरुजी आहेत म्हणून कोणाला काही सांगणार नाही, पण यावरून एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुला कोणीही ओळखू शकतं, त्यामुळे यावेळेस तू पूजेला बसायचं नाही. कान्हा म्हणतो, मा असं नका ना करू तुम्ही, अहो अलर्ट राहू ना आपण, काळजी घेऊ ना. मा म्हणतात, नाही, मी तुला सांगायचं काम केले, तुला ऐकायचं की नाही ऐकायचं तुझं तू बघ. डाव एवढा छान मांडलेला आहे, फिसकटवायचा असेल तर तू फिसकटवून टाक. आजी निघून जातात. येथे कान्हा म्हणतो, नाही, माझ्या वडिलांनी सुरू केलेली पूजा ही अशीच चालू राहणार, मी पूजेला बसणार आणि यावेळेस कबीर नाही तर कान्हा पूजेला बसणार, आणि जर कान्हा पूजेला बसणार असेल तर सखी त्याच्यासोबत असणारच. कान्हा विचार करतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.